सर्वांना नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमातील झुक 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 15वी कविता आपण आज पाहणार आहोत. तर झुक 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 असा आवाज कोणाचा असतो बरं? कोणत्या वाहनाचा असतो? अगदी बरोबर, आगगाडी किंवा आपण ट्रेन म्हणतो किंवा रेल्वेही म्हणतो. मग रेल्वेविषयी छानशी कविता आज आपण इथे पाहणार आहोत. आमच्या मुलांनी या कवितेवर सुंदर असं नृत्य केलेलं आहे, ते आता आपण पाहू. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक, इंजिनाचा धूर निघे भग भग भग, चाके पाहू तपासून ठक ठक ठक, जायाचे का दूर कुठे भूर भूर भूर, कोठेही जा नेऊ तेथे दूर दूर दूर, तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन, गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट, नका बघू डोकावून शुक शुक शुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक. आवडली ना मुलांना कविता? तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.